नमस्कार, मी सीमा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हालाही माझ्यासारखी अशा पद्धतीची छान सहावारीपासून नऊवारी जर नेसायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच सुरू करूया आपण व्हिडिओला. सहावारीपासून नऊवारी साडी नेसताना आपण साडी अशा पद्धतीची चूज करायची ज्या साडीचा काठ खूप अट्रॅक्टिव्ह असेल. तर आता सगळ्यात पहिले आपण साडी चेक करून घ्यायची की साडीचा फॉल कोणत्या साईडला आहे. साडीचा फॉल खालच्या साईडला असायला हवा. आता आपण काय करायचं, आपल्या हाताच्या मापाने चेक करून घ्यायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तशा पद्धतीने, जसं दाखवलं आहे तशा पद्धतीने दोन हात अशी साडी आपण डाव्या साईडला सोडणार आहोत. आता आणि अशा पद्धतीने आपण आता गाठ मारून घेणार आहे. ही गाठ पूर्णपणे खूप टाईट बांधायची आणि मिडलला बांधायची, जेणेकरून आपला साडी सुटण्याचे चान्स राहणार नाही. कारण की आपण इथं पेटीकोट घालणार नाही आहे, आपण फक्त ही आपली जी काही साडी आहे ती पूर्ण या गाठीवरती डिपेंड असणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही गाठ टाईट मारायची आणि जी डाव्या साईडचा जो पदर असतो, आपला साडीचा भाग असतो, तो अशा पद्धतीने पायाखालून टाकून त्याचा आपण आता काष्टा करून घेणार आहोत. तर हा काष्टा तयार करताना काठ, जसं की मी मगाशीच म्हटलं की काठ छान असायला पाहिजे साडीचे, तर ते यासाठी की तर काठच आपल्या काष्टाला दिसत असते, जसं की तुम्ही व्हिडिओत बघताय. तर अशा पद्धतीने आपण काष्टा तयार करून त्याला एक पिन लावून घेणार आहोत, जेणेकरून आपला काष्टा सुटणार नाही. आता आपण राहिलेला पाटाचा आपण आता पदर करून घेणार आहोत. पदराच्या प्लीट्स करताना आता जसं की आपली गोंडाची साडी असली की अशा पद्धतीने आपल्याला प्लीट्स करायला जमत नाही, म्हणून मग फोल्ड मारून जसं मी व्हिडिओ दाखवले तशा पद्धतीने आपण प्लीट्स केल्या की खूप छान होतात. पण बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्या प्लीट्स चुकून जातात. आता हा पार्ट मी एडिट करून काढू शकले असते, पण मी यासाठी ठेवला आहे की मग दुसऱ्या साईडना सेम जशा आपण पहिले केल्या त्याच पद्धतीने जर आपण प्लीट्स केल्या तर त्या प्लीट्स आपल्या खूप परफेक्ट येतात, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. तर अशा पद्धतीने आपण प्लीट्स करून घ्यायच्या पदराच्या आणि छोट्या छोट्या पार्टिशनमध्ये आपण पिनअप करताना सेटिंग करायची. पदर सेट करताना जर तुम्ही खूपच मोठ्या ह्याच्यात केलं तर मग एखादं प्लीट्स तुमचे सुटून जाण्याचे चान्स राहतात. मग तसं होऊ नये यासाठी जसं मी व्हिडिओत दाखवते तशा पद्धतीने तुम्ही पदर सेट करून घ्यायचा आणि इथे एक पिन लावायची. आता ही पिन लावून झाल्यानंतर आपण पदर आहे ना जो झाला आहे तो आपण राईट साईडला उजव्या पायाखालून आपण नेणार आहोत आणि मग नंतर याचं पिनअप करणार आहोत. तर ही साडी नेसायला खूप सोपी आहे आणि जर तुम्हाला एकदा दोनदा सवय झाली तर अगदी 2 मिनिटात तुम्ही ही साडी नेसू शकता. आता आपला पायाचा भाग किंवा आपण जी लेगिन्स घातलेली असू ती दिसू नये म्हणून आपण इथे एक पिन लावणार आहोत. जसं आपण लेफ्ट साईडला लावणार आहोत पिन, त्याच पद्धतीने आपण राईट साईडच्या तिथे पण पिन एक लावून घ्यायची, जेणेकरून आपला पायसुद्धा खूप जास्त दिसणार नाही आणि जी लेगिन्स किंवा जी पॅन्ट आपण आतमध्ये घातली आहे ती दिसणार नाही.
तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे ते. आणि एका लुकवरती आपण ज्वेलरी जर दुसरी चेंज केली तर कसा लुक येतो. मी तुम्हाला दोन टाईपच्या ज्वेलरी घालून दाखवली, एक म्हणजे ऑक्सिडाईज आणि एक म्हणजे नॉर्मल आपली जी गोल्ड ज्वेलरी असते त्या टाईपमध्ये. तुम्हाला जो लुक आवडेल तुम्ही तशा पद्धतीने नक्कीच करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि मी अजून दोन टिप्स लास्टला सांगितले शेवटी व्हिडिओच्या, त्या बघायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून तुमची नऊवारी साडीसुद्धा खूप परफेक्ट होईल. Thank you. Video तुम्ही शेवटपर्यंत पाहिला आणि जर इथपर्यंत पाहिला तर प्लीज लाईक पण करा, शेअर करा माझ्या व्हिडिओला आणि नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता इथं नॉड जी बांधली आहे मी ती अगदी नाभीच्या बरोबर बांधली आहे. ही एक टीप आहे. आणि दुसरी टीप म्हणजे जेव्हा तुम्ही काष्टा घालाल तेव्हा तुम्ही त्या काष्टाच्या तिथे एक पिन लावायची. तर thank you.